नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं विद्या प्रबोधिनीमध्ये. आपण जी राज्यसेवा आणि कंबाईनची booster series सुरू केली होती त्याच्यामध्ये आपण काय करतोय की काही महत्वाच्या बिट्स वेगळ्या वेगळ्या विषयांच्या मधल्या ज्या एक्झामवरती हमखास क्वेश्चन्स आहेत असे बिट्स आपण काय करतोय की डिस्कस करतोय. मागच्या व्हिडिओमध्ये आपण काय केलं होतं की संसदेमध्ये पार्लमेंटमध्ये जे बहुमताच्या पद्धती आहेत तर त्या आपण डिस्कस केल्या होत्या. आजच्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये आपण काय करणार की फार महत्वाचा पार्ट economics मधला डिस्कस करतोय आपण. त्यातला काही पार्ट जो आहे तुमच्या Current affairs मध्ये तुमच्या विचारला शकतोय तो म्हणजे की HDI चा. आता HDI वरती बघतो आपण की HDI चे निकष किंवा HDI नुसार नुसार तुमचं रँकिंग जे आहे याच्यावरती कंटिन्युअसली तुम्हाला काय दिसेल की क्वेश्चन्स बघायला मिळतील तुमचे, ठीक आहे ना. तर तोच पार्ट जो आहे तो आपण काय करतो की या व्हिडिओमध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न करतो, ठीक आहे. सो सुरुवातीला बघतोय आपण की काही फॅक्ट्स आहेत HDI बद्दलच्या. मुळात जो HDI असतो तो एचडीआर चा एक पार्ट असतो. एचडीआर म्हणजे ह्युमन डेव्हलपमेंट रिपोर्ट. आणि या ह्युमन डेव्हलपमेंट रिपोर्ट अंतर्गत बघतो आपण की वेगळ्या वेगळ्या प्रकारचे पाच निर्देशांक काय होत की प्रकाशित तुमचे होत. काय बोलते समजते बघा. एचडीआर काय, तर एचडीआर म्हणजे ह्युमन डेव्हलपमेंट रिपोर्ट जो की युनायटेड नेशन डेव्हलपमेंट प्रोग्राम, लक्षात घ्या यू एन डी पी यांच्याकडनं प्रकाशित होतो. कुठला काय तुमचा एचडीआर, फुल फॉर्म काय त्याचा, ह्युमन डेव्हलपमेंट रिपोर्ट. आणि जो HDI HDI म्हणजे Human development index तुमचा, फरक आहे दोघांमध्ये, ठीक आहे ना. सो हा बघतोय आपण की याचा एक पार्ट आहे. आणि मुळात बघतोय आपण की जो एचडीआर आहे त्या एचडीआरच्या अंतर्गत एकूण बघतोय आपण की पाच वेगळ्या वेगळ्या प्रकारचे निर्देशांक पब्लिश केले जातात. ते कोणते कोणते आहेत? पहिला आहे तुमचा आपण जो आता डिस्कस करणार तुमचा मानवी विकास निर्देशांक, दुसरा आहे असमानता समायोजित मानव विकास निर्देशांक, ज्याला म्हणतो आपण inequality adjusted human development report तुमचा काही इंडेक्स तुमचा. पुढचा आहे लिंग विकास निर्देशांक, पुढचा आहे लैंगिक समानता निर्देशांक, नेक्स्ट आहे आपला बहुआयामी गरिबी निर्देशांक, ठीक आहे ना. तुम्ही या व्हिडिओमध्ये मला कमेंट करून सांगा किंवा तुम्ही तसं मेन्शन करू शकताय की बाकीचे सगळे जे इंडेक्स आहेत ते पण डिस्कस करणं गरजेचं आहे का, तुम्हाला वाटतं की ते डिस्कस करावे तर आपण ते डिस्कस करू. सध्या या व्हिडिओमध्ये आपण काय करतोय, फक्त हा जो मानव विकास निर्देशांक आहे तो आपण डिस्कस करणार आहे, कारण त्याच्यावरती बघतो आपण की रिपीटेड क्वेश्चन्स आहेत. इव्हन हा पण जो आहे तुमचा बहुआयामी दारिद्र्य निर्देशांक याच्यावरती पण तुम्हाला क्वेश्चन जे आहेत ते बघायला मिळतील. आणि रिसेंटली बघतो की तुमच्या नीती आयोगाने काय केलं होतं की बहुआयामी गरिबी निर्देशांक जो आहे याचे काही स्टेट वाईज जे फिगर्स आहेत ते पब्लिश केले होते. त्यामुळे जर तुम्ही कमेंट बॉक्सला सांगितलं की आपण हे चार इंडेक्स पण डिस्कस करा तर आपण ते नक्की करू. या व्हिडिओमध्ये काय काय करतो आपण, फक्त मानव विकास निर्देशांक. फॅक्ट्स मी परत रिपीट करतो, ज्या फॅक्ट्स लक्षात ठेवा. पहिलं काय, HDI जो आहे तो काय म्हणलो आपण, एचडीआर चा पार्ट आहे. HDI हा एक इंडेक्स आहे, एचडीआर तुमचा काय एक रिपोर्ट आहे. एचडीआर रिपोर्ट म्हणजे ह्युमन डेव्हलपमेंट रिपोर्ट जो पब्लिश तुमचं कोण करते, United Nation Development Programme, United नेशनची काही एक सहयोगी संस्था आहे त्यांच्या मार्फत पब्लिश केला जातो. आता आपण आपल्या मूळच्या मुद्द्यावरती तो म्हणजे आपला HDI चा. सो जो HDI आहे तो पहिल्यांदा एकोणीशे नव्वद मध्ये प्रकाशित केला गेला होता आणि तो प्रकाशित करण्यामध्ये बघतो की दोन व्यक्तींचं काय की फार महत्वाचं योगदान आहे. पहिले आहे तुमचे महबूब उल हक, जे की पाकिस्तानी नागरिक होते.
आणि दुसरे आहेत ते अमर्त्य सेन, जे की भारतीय वंशाचे नागरिक आहेत. परत फॅक्ट रिपीट करतो, युएनडीपी पब्लिश करते हे रिपोर्ट्स. पहिल्यांदा बघतो आपण की HDI रिपोर्ट जो आहे तो एकोणीशे नव्वद मध्ये पब्लिश केला गेला आणि तो पब्लिश करण्यामध्ये दोन व्यक्तींचे योगदान आहे. पहिले तुमचे मेहबूब उल हक आणि दुसरे म्हणजे कोणी तुमचे मान अमर्त्य सेन तुमचे. आता इथं आपण बोललोय तुमचा की हे युनायटेड नेशन डेव्हलपमेंट प्रोग्राम करण्यात होतं की दरवर्षी हा जो रिपोर्ट आहे तो एकोणीशे नव्वद पासून पब्लिश केला जातो. कळते का? एकोणीशे नव्वद पासून आपण काय करतोय की दरवर्षी पब्लिश करतोय. ह्याला एक अपवाद आहे, तो अपवाद लक्षात ठेवा की दोन हजार बारा हा अपवाद होता. दोन हजार बाराला काही रिपोर्ट हा पब्लिश झाला नव्हता. अदरवाईज बाकी सगळ्या वर्षी काय बघतो आपण की हा रिपोर्ट पब्लिश झाला होता. आता आपण बोलल्याप्रमाणे की हा जो ह्युमन डेव्हलपमेंट रिपोर्ट आहे हा एकूण पाच प्रकारचे निर्देशांक कव्हर करतो. ते तुम्ही इथं वाचून घ्या, मी परत सांगितले ते. हे निर्देशांक देखील आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे की ह्युमन डेव्हलपमेंट रिपोर्टच्या अंतर्गत कोणत्या कोणते पाच निर्देशांक पब्लिश केले जातात. बघा, मानव विकास निर्देशांक, त्यानंतर असमानता समायोजित मानव विकास निर्देशांक, त्यानंतर लिंग विकास निर्देशांक, त्याच्यानंतर लैंगिक असमानता निर्देशांक, फायनल बघतो आपण तुमचा बहुआयामी गरिबी निर्देशांक. पुढे मूव्ह करूया आपण. येस, इथं बघा, जो मानव विकास अहवाल आहे म्हणजेच कोण, एचडीआर. लक्षात ठेवा, एचडीआर जो आहे तो काय करतो, जवळपास तेरा आयाम आहेत त्यांना काय करतोय की कव्हर करतोय. नीट लक्षात घ्या, फॅक्ट महत्वाचे. एचडीआर रिपोर्ट जो आपण बोललो की ओव्हरऑल मोठा रिपोर्ट झाला तुमचा, तो मोठा रिपोर्ट काय करतोय, ओव्हरऑल जवळपास तेरा डायमेन्शन्स आहेत, तेरा तुमच्या आयाम आहे ज्यांना काय करतोय की कव्हर करण्याचं काम करतोय. सध्या आपण HDI बद्दल बोलत नाही, HDI वेगळा असेल. आपण काय करतोय, ओव्हरऑल जो एचडीआर आहे त्या एचडीआरच्या माध्यमात काय बघतो आपण की तेरा वेगळे वेगळे आयाम आहेत जे कव्हर करण्याचं काम तुमचं कोण करतोय, एचडीआर करतोय. मग हे तेरा आयाम कोणते कोणते आहेत? पहिला आहे लिंग, दुसरा आहे आरोग्य, तिसरा आहे गतिशीलता आणि संवाद, चौथा आहे सामाजिक आर्थिक शाश्वतता, पाचवा आहे व्यापार आणि वित्तीय प्रवाह, सहावा आहे रोजगार आणि असुरक्षितता, सातवा आहे मानवी सुरक्षितता, आठवा उत्पन्न, नववा असमानता, दहावा आहे मानवी विकास, अकरावा आहे लोकसंख्या, बारावा शिक्षण आणि तेरावा पर्यावरण शाश्वतता. समजते का? एचडीआर रिपोर्ट म्हणतो आपण, त्याच्या अंतर्गत काय म्हणतो आपण की पाच वेगळ्या वेगळ्या प्रकारचे निर्देशांक येत आहेत. हा जो एचडीआर रिपोर्ट आहे तो आपण काय म्हणतोय, तेरा वेगळ्या वेगळ्या प्रकारचे आयाम, डायमेन्शन ह्युमन लाईफशी असू तुमचे कव्हर करण्याचं काम करतोय. आणि ते तेरा डायमेन्शन्स कोणते कोणते आहेत ते आपण इथं मेन्शन केले, तुम्ही एकदा त्यांच्यावरती नजर मारा, ते फार महत्वाचे आहेत की कोणते कोणते तेरा डायमेन्शन्स तुमचा एचडीआर रिपोर्ट काय करतोय की कव्हर करण्याचं काम करतोय. I guess तुमचा मुद्दा क्लिअर झाला असेल. पुढे मूव्ह करूया आपण. ठीक आहे, नेक्स्ट बघा, आता आपल्या मुद्द्यावरती आपण की जो HDI रिपोर्ट आहे, आता आपण HDI वरती लक्ष द्या.
आता आपण काय आलो होतो, HDI वरती आलो. समजले का? काही बेसिक फॅक्ट्स डिस्कस केला आपण कशाबद्दल, एचडीआर आणि HDI बद्दल. मी परत रिपीट करतो, एचडीआर जो रिपोर्ट आहे तो युनायटेड नेशन डेव्हलपमेंट प्रोग्राम कडे डिक्लेअर होतो, दरवर्षी डिक्लेअर केला जातो. एकोणीसशे नव्वद पासून सुरुवात झाली होती, दोन हजार बारा हे एक अपवाद वर्ष सोडलं तर प्रत्येक वर्षी हा रिपोर्ट काय होतोय की पब्लिश होतोय. युएनडीपीच्या एचडीआर रिपोर्ट अंतर्गत काय बघतो आपण की पाच वेगळ्या वेगळ्या प्रकारचे इंडेक्स पब्लिश होतात. ते पाच कोणते कोणते इंडेक्स आहेत ते आपण डिस्कस केले होते. प्लस हा जो एचडीआर रिपोर्ट आहे हा एचडीआर रिपोर्ट मानवी आयुष्याशी संबंधित होतो की तेरा वेगळे वेगळे आयाम आहेत त्यांना कव्हर करण्याचं काम करतोय. ते तेरा आयाम देखील काय केले आपण इथे डिस्कस करून घेतले. आता आता आपण काय होतोय, जे पाच निर्देशांक तुमचा काय करतो की एचडीआर च्या अंतर्गत तुमचे येतात त्यातला एक निर्देशांक तुमचा कोणता, HDI, त्याच्याविषयी आपण आता काय करतोय की इथं बोलतोय. समजतंय का? बाकीचे चार जर तुम्हाला हवे असतील तुम्ही कमेंट बॉक्स सांगा, आपण बाकीचे चार देखील काय करू की डिटेल मध्ये यासारखेच काय करू की ते डिस्कस करू आपण. आता आपण HDI वरती येऊ. बघा, जो HDI म्हणजे Human development index तुमचा मानव विकास जो निर्देशांक आहे तो मोजण्यासाठी आपण काय करतोय, तीन आयाम आणि चार निर्देशकांचा वापर करतोय. नीट आणि फॅक्च्युअल डेटा जो व्यवस्थित लक्षात ठेवायचा, एक्झामला ह्याच्या बाहेरचा क्वेश्चन तुमच्या येत नाही. काय बोललो आपण, मानव विकास निर्देशांक मोजण्यासाठी आपण काय करतोय, तीन आयाम, आयाम म्हणजे कळतं ना, मोठे टार्गेट तुमचे किंवा मोठे तुमचे काय की डायमेन्शन तुमचे, आणि त्याच्या अंतर्गत काय करतोय आपण चार वेगळे वेगळे काय करतोय की निर्देशांक आहेत त्यांचा आपण तिथं यूज करतोय आपण. परीक्षेच्या दृष्टीनं तुमचे हे तिन्ही आयाम आणि चारही निर्देशांक आहे की व्यवस्थित तुमचे पाठ असणं आवश्यक आहे. एक एक करून आपण बघतो की तुमचे आयाम कोणते आणि निर्देशांक कोणते. पहिला आयाम आहे आपला दीर्घ आणि निरोगी जीवन. पहिला आयाम कोणता आपला, मेन आयाम आपला दीर्घ आणि निरोगी जीवन. याच्या अंतर्गत आपण दोन गोष्टी डिस्कस करतो. त्या दोन गोष्टींचा आपण काय करतो की विचार करतो. कोणत्या दोन गोष्टी आहेत? ती पहिली गोष्ट आपली जन्मावेळचे सरासरी आयुर्मान, त्याला म्हणतो आपण लाईफ एक्सपेक्टन्सी. काय म्हणतो आपण त्याला, लाईफ एक्सपेक्टन्सी. लक्षात घ्या, आता मी डिटेल जात नाही गोष्टींच्या, फक्त लक्षात घ्या की आपल्याला फॅक्च्युअल डेटा पाठ करून ठेवायचा आहे. तीन आयाम कोणते आहेत? पहिला आयाम कोणता म्हणतो आपण, दीर्घ आणि निरोगी जीवन. त्याच्या अंतर्गत कुठल्या दोन गोष्टींचा किंवा कुठल्या दोन निर्देशांकांचा विचार करतो आपण. पहिला आहे तुमचा जन्मावेळचं सरासरी आयुर्मान, ज्याला आपण काय म्हणतो की लाईफ एक्सपेक्टन्सी. दुसरं आहे तुमचं ते म्हणजे कमाल आयुर्मान, ते की पंच्याऐंशी असेल, आणि किमान आयुर्मान किती असेल तुमचं वीस. म्हणजे कमाल आयुर्मान किती आहे लोकांचं आणि किमान आयुर्मान तुमचं म्हणजे मॅक्सिमम आणि मिनिमम आयुर्मान तुमचं किती असेल. या दोन निर्देशकांचा काय करतोय आपण इथं दीर्घ आणि निरोगी जीवनाच्या अंतर्गत काय करतोय की विचार करतोय, लक्षात ठेवा. पुढचं दुसरं आपला आयाम कोणता आहे, ज्ञानाची सुगमता. त्याला काही लोक शिक्षण देखील म्हणतात, म्हणजे कन्फ्युज व्हायची गरज नाही. जर एका ठिकाणी शिक्षण म्हणलं असेल तर ते देखील काय की बरोबर आहे. बघा पहिलं काय, दीर्घ आणि निरोगी जीवन.
त्यालाच काय लोक काय म्हणतील की आरोग्य पण म्हणतील. तर दोन्हींचा अर्थ सेमच लक्षात घ्या, आरोग्य म्हणजे पण तेच आणि दीर्घ आणि निरोगी जीवन. कारण का आयोग कधी कधी काय करतो की अल्टरनेट शब्द युज करतो, म्हणजे त्यांनी समजा आरोग्य वापरला तर देखील बरोबरच आयाम तुमचा, किंवा दीर्घ आणि निरोगी जीवन वापरला तरी देखील तो आयाम बरोबरच आहे तुमचा. खाली तुमच्या बघतोय की ज्ञानाची सुगमता वापरतील किंवा काय वापरतील की शिक्षण वापरतील, दोन्हींचा अर्थ काय की तुमच्या सेमच लक्षात ठेवा, ठीक आहे ना. मग याच्या अंतर्गत परत बघतो आपण काय करतोय की परत एक दोन तीन गोष्टी चेक करतोय आपण निर्देशांक म्हणून तुमच्या. पहिली गोष्ट कोणती आहे, शालेय शिक्षणातील सरासरी वर्ष. बघा ज्ञानाची सुगमता मोजताना किंवा शिक्षण मोजताना कुठला फॅक्टर जो चेक करतोय आपण, तर शालेय शिक्षणातील सरासरी वर्ष. यामध्ये काय काउंट करतो आपण, साधारणतः पंचवीस वर्ष व त्यापेक्षा जास्त वय असणाऱ्या मध्ये सरासरी किती वर्ष शिक्षण झालेलं आहे. बघा कसं मोजणार आहे आपण शालेय शिक्षण सरासरी वर्ष, की ज्यांचं वय पंचवीस वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त आहे अशा व्यक्तींनी त्यांच्या आयुष्यातली किती वर्ष शिक्षण घेतलं, याद्वारे आपण काय करतो की काउंट करतो की त्या देशामधलं सरासरी काय की शाळेतली शिक्षणाची वर्ष किती तुमचे. पहिला फॅक्टर. दुसरा फॅक्टर की कमाल शिक्षण जे की तुमचं पंधरा वर्ष असेल आणि किमान तुमचं किती असेल की शून्य असेल, याच्या अंतर्गत म्हणजे शालेय शिक्षणाची जी तुमची सरासरी वर्ष आहेत ना ती मॅक्सिमम किती असेल तुमची पंधरा वर्ष. म्हणजे समजा की ज्या देशामध्ये शालेय शिक्षणाची सरासरी वर्ष पंधरा वर्ष असतील ना त्यांना फुल गुण, आणि कमीत कमी तुमचे किती असतील तर शून्य असतील. ज्यांचा म्हणजे ऑब्विसली तुमचे की ज्यांचे सरासरी वर्ष शून्य असतील त्यांना काय मिळतील तुमच्या गुण मिळणार नाहीत. दुसरा फॅक्टर आहे अपेक्षित शिक्षणाची वर्ष. म्हणजे साधारणतः एका देशामध्ये मूल जन्माल्यानंतर ते शाळेमध्ये किती वर्ष जाऊ शकतं ते बघतो की कमाल तुमचे किती असतील अठरा वर्ष असतील, किमान तुमचे किती असतील की झिरो असतील. म्हणजे ज्यांच्यामध्ये कमाल अठरा आहे तिथे बघतो आपण तुमचे काय असतील की तर त्यांना फुल मार्क्स असतील. ज्यांच्यामध्ये बघतोय की झिरो असेल त्यांना काही मार्क्स तुमचे मिळणार नाही. मी परत रिपीट करतो, ज्ञानाची सुगमता मोजताना दोन फॅक्टर्स युज करतो आपण. पहिलं कोणतं आपला तर शालेय शिक्षणातील सरासरी वर्ष मोजतो आपण, आणि ती मोजताना काउंट कशी करतोय आपण तर पंचवीस वर्ष ज्यांचं वय कंप्लीट झाले, असं पंचवीस वर्ष कंप्लीट असलेल्या लोकांच्या मध्ये काय करतो आपण की त्यांनी शाळेमध्ये किती वर्ष व्यतीत केली ते आपण काउंट करतो, आणि मग त्याच्यावरून आपण मार्किंग सिस्टम किंवा स्केल डिसाईड केला. पण ते स्केल काय तुमचं तर शालेय शिक्षणाची सरासरी वर्ष किती असतील, एकतर जास्तीत जास्त पंधरा वर्ष असतील किंवा कमीत कमी काय असेल तुमच्या झिरो असतील. सेम टाईप बघतो आपण की अपेक्षित शिक्षणाची वर्ष पण काउंट करतोय आपण, ती कशी मोजतोय आपण त्याच्यामध्ये बघतोय की कमाल तुमची काय की अठरा वर्ष पकडतोय आणि किमान तुमची काय म्हणतो आपण की झिरो पकडतोय. हा तुमचा काय की दुसरा आयाम आहे. तिसरा आयाम आहे आपला ते म्हणजे की चांगले राहणीमान, लक्षात ठेवा, किंवा त्याला काय म्हणतो की राहणीमान म्हणतील. आणि याच्यामध्ये आपण काय विचार करतो, याच्यामध्ये आपण दरडोई उत्पन्नाचा काय करतोय की विचार करतो, लक्षात ठेवा. बघा चांगले राहणीमान याच्या अंतर्गत काय करतोय आपण दरडोई उत्पन्न किंवा ज्याला म्हणतो की पर कॅपिटा इन्कम जे आहे त्याचा युज करतो आपण त्याच्यामध्ये. आणि साधारण बघतो आपण की उत्पन्न मोजताना दोन हजार पाच हे आपण काय करतोय की आधारभूत वर्ष पकडतोय, ज्यामध्ये कमाल उत्पन्न तुमचं किती असेल पंच्याहत्तर हजार डॉलर आणि किमान तुमचं किती असलं पाहिजे तर शंभर डॉलर तुमचं असेल, लक्षात ठेवा. हे तुमचे काय आहेत की तिसऱ्या आयामाचे काय आहेत की तुमचे इम्पॉर्टंट फॅक्टर्स तुमचे असेल, ठीक आहे ना. आणि मग हे जे वरचे तीन निर्देशांक तुमचे असतील, या वरील तिन्ही निर्देशांकांचा काय करतो आपण? भूमितीय मध्य काढतो. हे फॅक्ट लक्षात ठेवा. मुद्दाम त्याला आपण काय केलं की वेगळा दिलाय. काय करतो आपण? त्या तीन ज्या गोष्टी आहेत त्यांना आपण काही मार्क्स देतो, गुण देतो आपण, आणि त्या गुणांचा काय करतोय आपण? भूमितीय मध्य काढतो, आणि त्यातनं आपण काय करतोय तुमचा मग हा मानव विकास निर्देशांक तयार करतो. काउंटिंग जे होतं मानव विकास निर्देशांकांचं ते झिरो टू वन मध्ये होतं, लक्षात ठेवा. कसं होतं? झिरो टू वन मध्ये. सो झिरो म्हणजे वर्स्ट आणि वन म्हणजे काय असणार की सगळ्यात तुमचा बेस्ट असं लक्षात ठेवा. सो हे फक्त काउंटिंग या प्रकारचं असेल, लक्षात ठेवा. नेक्स्ट पुढे बघूया आपण, तो म्हणजे आता करंटच्या अँगल ना की HDI दोन हजार बावीस जो होता, आता ऍक्च्युली हे वर्ष चोवीस सुरू आहे, पण तेवीसचा रिपोर्ट अजून अवेलेबल नाही तुमचा, त्यामुळे बावीसचा रिपोर्ट आपण बघितलं पाहिजे. सो HDI दोन हजार बावीस मध्ये काय आपण महत्वाचे आकडे बघितले तर तुम्हाला असे दिसतील ते. टायटल काय होतं बघा, HDI दोन हजार बावीसचं टायटल होतं, टायटल फार महत्वाचं आहे. एक्झामला बघतो आपण, राज्यसेवा असेल कंबाईन असेल, दोन्ही ठिकाणी मागच्या दोन हजार वीस एकवीसच्या रिपोर्ट जो होता एचडीआरचा त्याचं टायटल विचारत होता. पण टायटल लक्षात ठेवा, दोन हजार बावीस रिपोर्ट टायटल काय तुमच्या, तर uncertain times unsettled lives shaping our future in transforming world. हे तुमचं काय की दोन हजार बावीसच्या रिपोर्टचं टायटल आहे. मी परत रिपीट करतो, टायटल काय तुमचं? Uncertain times unsettled lives shaping our future in a transforming world. हे तुमच्या काय की दोन हजार बावीसच्या HDI रिपोर्टचं टायटल लक्षात ठेवा. ठीक आहे ना. पुढे बघतोय आपण की एकशे एक्क्याण्णव देशांचा यामध्ये आपण सर्वे केला होता, ज्या यादीमध्ये भारताचा क्रमांक किती आहे? एकशे बत्तीसावा. लास्ट रिपोर्टचा जर विचार केला आपण दोन हजार वीस एकवीसच्या, तर त्या रिपोर्टमध्ये भारताचा क्रमांक किती होता? एकशे एकतीस होता. सो भारताचा स्थान काय की एका एक पोझिशन तुमच्या खाली आले, लक्षात ठेवा. ठीक आहे ना. पुढे बघतोय आपण की भारताचा HDI जो होता यावेळच्या रिपोर्टमध्ये दोन हजार बावीस मध्ये तो व्हॅल्यू जी आहे ती value zero point six three three इतकी आहे, लक्षात ठेवा, हे फार महत्वाचं आहे. दोन हजार बावीसच्या रिपोर्टमध्ये भारताच्या HDI ची व्हॅल्यू किती आहे? Zero point six three three. आणि मागच्या वर्षी किती होती तुमची ती? तर zero point six four five. याचा अर्थ काय, मागच्या वर्षाशी किंवा रिपोर्टची तुलना करता या रिपोर्टमध्ये भारताची HDI व्हॅल्यू काय तुमची की कमी झाली. बघा नंबर पण आपला इकडे कमी झाला, प्लस जी HDI व्हॅल्यू आहे ती पण काय होती की आपली कमी झाली खरं लक्षात ठेवा. असं होत नाही कधी, पण ते झालं, लक्षात ठेवा. ठीक आहे ना. कारण का जगभरातले जवळपास नव्याण्णव टक्के देश जे आहेत ना ज्यांचा सर्वे केला होता त्या सगळ्यांची HDI व्हॅल्यू काय झाली की कमी झाली. का रिझन काय? रिझन आहे कोविडचं, लक्षात ठेवा. ठीक आहे. कोविडमुळे काय झालं, जगभरातल्या ऑलमोस्ट नव्याण्णव टक्के देशांची तुमच्या HDI व्हॅल्यू जी आहे ना ती काय झाली की कमी झाली. त्यामुळे भारत पण समावेश आहे. सो मागच्या रिपोर्टमध्ये आपली व्हॅल्यू किती होती? Zero point six three three होती. यावर्षी किती आपली झिरो सॉरी यावर्षी आपली किती आहे? Zero point six three three आहे. मागच्या तुम्ही किती होती? मागच्या होती zero point six four five. So slight कमी आहे पण ती कमी झाली, लक्षात ठेवा. पुढं जन्मावेळचं जर आपण काय बोलले की सरासरी आयुर्मान बघितलं भारतामधलं तर ते एकोणसत्तर पॉईंट सात वर्षांवरून सदोतीस पॉईंट दोन वर्षांपर्यंत काय झालंय की कमी झाले. पुन्हा एक मेजर फॅक्ट लक्षात ठेवा, कारण का आपण जर पाठीमागचं रेकॉर्ड बघितले काढून तर पाठीमागच्या रेकॉर्ड आपल्याला काय कळतंय की भारताचं जन्मावेळचं जे काय सरासरी आयुर्मान आहे ते कंटिन्युअसली वाढत चाललं होतं. हा रिपोर्ट असा आहे जिथे आपण काय बघतोय की जन्मावेळचं सरासरी आयुर्मान तुमचं काय झालंय की कमी झालं, लक्षात ठेवा. ठीक आहे ना. पुढे बघतोय आपण अपेक्षित शालेय वर्ष जे आहेत ते बघतोय की बारा पॉईंट दोन वर्ष होती मागच्या रिपोर्टमध्ये, या रिपोर्टला तुमचे किती आहेत ती नऊ वर्ष, पुन्हा ते कमी झाले तुमच्या लक्षात घ्या. अपेक्षित शालेय वर्ष तुमचे काय की दोन फॅक्टर्स महत्वाचे, काय सरासरी आयुर्मान तुमचं काय झाले की कमी झाले, जे की मागच्या रिपोर्ट किती तुमचं होतं एकोणसत्तर पॉईंट सात होतं, जे आता तुमचं काय किती वर तुमचं आलं सदुसष्ट पॉईंट दोन वरती आलं. अपेक्षित शालेय वर्ष जी मागच्या रिपोर्ट तुमची किती होती बारा पॉईंट दोन वर्ष होती, आता तुमची किती होती तर नऊ वर्ष पण काय कमी झालं. याला पण तुमचं काय की याला पण कारण तुमचं कोविडच लक्षात ठेवा. ठीक आहे ना. आणि मग आपल्या शेजारी आशियाई देशाची कंपेअर करता भारताची पोझिशन काय बघा, श्रीलंका त्र्याहत्तर क्रमांकावरती आपल्या पुढे आहे, चीन एकोणऐंशी आपल्या पुढे आहे, बांगलादेश एकशे एकोणतीस आपल्या पुढे आहे, भूतान एकशे सत्तावीस आपल्या पुढे आहे, पाकिस्तान मात्र काय तुमचा एकशे एकसष्ट जो की आपल्या मागे आहे. लक्षात घ्या, श्रीलंका, चीन, बांगलादेश, भूतान हे जे देश आहेत ते HDI रँकिंगच्या बाबतीत काय आहेत की आपल्या वरती आहेत. पाकिस्तान, नेपाळ आणि बाकी तुमचा मालदीव वगैरे काय बघतो आपण की आपल्या खाली असं लक्षात ठेवा तुमच्या. ठीक आहे ना. सो हे फक्त आकडे माहिती असावी. जागतिक क्रमांकाचा विचार केला तर स्वित्झर्लंड तुमचं एक नंबरला आहे या रिपोर्टमध्ये, नॉर्वे दोन नंबरला आहे, आयसलँड तुमचं काय की तीन नंबर. हे नंबर काही फारसे चेंज होत नाहीत, नॉर्वे कधी वरती होतो, स्वित्झर्लंड तुमचं खाली होतो. सध्या काय दोन हजार बावीस रिपोर्टनुसार स्वित्झर्लंड एक नंबरला, नॉर्वे दोन नंबरला, तुमचा आयसलँड काय की तीन नंबर तुमचं. ठीक आहे ना. सो हे आकडे देखील काय काय लक्षात ठेवा. ते एवढीच बीट सफिशियंट आहे. तुम्ही एवढ्या जरी फॅक्ट्स व्यवस्थित केला एक्झामला याच्यावरती काय की प्रिलिम्स तुमच्या एखादा क्वेश्चन तुमच्या हमखास तुम्हाला बघायला मिळेल तुमचा. सो व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब करा तुमच्या. ठीक आहे ना. So thank you very much मित्रांनो.